सोन्याचे दर वाढणार आहेत. सोनं वर्षाअखेरीस एक लाख तीस हजारांचा उच्चांकी दर गाठण्याची शक्यता आहे. विदेशी गुंतवणूक फर्म गोल्डमन सॅक्सनं हा अंदाज सुद्धा व्यक्त केलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये सोन्याच्या किमतीत सहा पूर्णांक पाच टक्क्यांची वाढ झाली आहे. कोरोनानंतर सोन्याच्या दरात झालेली ही सर्वात मोठी वाढ आहे. अमेरिका चीन व्यापार युद्धामुळे आर्थिक मंदीची भीती व्यक्त केली जाते आहे आणि या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती सोन्याची मागणी ही सध्या वाढली असल्याचं बघायला मिळत आहे. मध्यवर्ती बँकांकडून देखील सोन्याची मागणी सध्या वाढते आहे आणि त्यामुळे किमतीत सुद्धा वाढ होते आहे. सोन्याचे दर वाढणार आहेत. सोनं वर्षाअखेरीस एक लाख तीस हजारांचा उच्चांकी दर गाठण्याची शक्यता आहे. विदेशी गुंतवणूक फर्म गोल्डमन सॅक्सनं हा अंदाज सुद्धा व्यक्त केलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये सोन्याच्या किमतीत सहा पूर्णांक पाच टक्क्यांची वाढ झाली आहे. कोरोनानंतर सोन्याच्या दरात झालेली ही सर्वात मोठी वाढ आहे. अमेरिका चीन व्यापार युद्धामुळे आर्थिक मंदीची भीती व्यक्त केली जाते आहे आणि या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती सोन्याची मागणी ही सध्या वाढली असल्याचं बघायला मिळत आहे. मध्यवर्ती बँकांकडून देखील सोन्याची मागणी सध्या वाढते आहे आणि त्यामुळे किमतीत सुद्धा वाढ होते आहे.